जयशुरा मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तर मित्रांनो उद्या म्हणजेच नऊ नोव्हेंबरला पेलवान चंद्रावर पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पाडणार आहे मित्रांनो या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये अनेक रत्ती महारथी येणार आहेत तर मित्रांनो उद्याच्या फॉर्च्युनर मैदानाचा लाईव्ह लॉट आज काढला गेला आहे आणि लाईव्ह चलॉटनुसार काय नाम नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार ते आता आपण पाहूया तर मित्रांनो पहिला आता आदतचा लॉट काढला गेला आहे आणि आदतमध्ये कोणकोणते नंदी पाळणार आहेत तसेच कोणकोणत्या नंदींच्या किती चिठ्ठ्या निघाल्या आहेत कोणकोणते नंदी कोणत्या गटामध्ये पाळताना पाहायला मिळणार आहेत याची अपडेट आपण आता पाहणार आहोत तर मित्रांनो घाननकरांच्या बाब्याच्या नावाने चार चिठ्ठ्या निघाल्या आहेत गट क्रमांक दोनमध्ये मध्ये गट क्रमांक पंधरामध्ये गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये व गट क्रमांक पाचमध्ये तर मित्रांनो घाणनकरांचा बाबे आपल्याला गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक चारमध्ये किंवा गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोन मध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो समाजसेवक संतोष शेट टोडकर यांच्या साईच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्यांनी गेले आहेत गट क्रमांक दोन मध्ये गट क्रमांक सव्वीसमध्ये व गट क्रमांक बत्तीसमध्ये तर मित्रांनो समाजसेवक संतोष शेठ यांचा साई आपल्याला गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक दोन मधून पाळताना पाहायला मिळू शकतो चेरेगावच्या स्वामीच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्यांनी गेले आहेत गट क्रमांक चारमध्ये गट क्रमांक तेवीसमध्ये व गट क्रमांक वीस मध्ये तर मित्रांनो चरेगावचा स्वामी आपल्याला गट क्रमांक वीस मध्ये तास क्रमांक सात मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो दादा सरकार यांच्या पक्षाच्या नावाने देखील चार चिठ्ठ्या निघाल्या आहेत गट क्रमांक चारमध्ये गट क्रमांक बारामध्ये गट क्रमांक मध्ये व गट क्रमांक एकतीसमध्ये तर मित्रांनो दादा सरकार यांचा पक्षा किंवा अर्जुन आपल्याला गट क्रमांक चार मध्ये तास क्रमांक दोन मध्ये किंवा गट क्रमांक बारा मध्ये तास क्रमांक तीन मध्ये पायताना पाहायला मिळू शकतो पिष्टन बायू साखराच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्यांनी आहेत गट क्रमांक सात मध्ये तास क्रमांक आठ मध्ये व गट क्रमांक एकोणचाळीस मध्ये तास क्रमांक चार मध्ये तर मित्रांनो पिष्टन बायू साखर आपल्याला गट क्रमांक सात मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो मोराय माहिनीकरांच्या सम्राटच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्यांनी गेल्या आहेत गट क्रमांक नऊ मध्ये व गट क्रमांक तेहतीसमध्ये तर मित्रांनो मोराय मायनिकरांचा सम्राट आपल्याला गट क्रमांक नऊमध्ये मध्ये क्रमांक सातमध्ये मध्ये पाहायला मिळू शकतो आपल्या सर्वांच्या लाडक्या शाकीर पठाण यांच्या चिमण्याच्या नावाने देखील गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक तीनमधून मधून निघाले त्यामुळे चिमण्या किंवा शंभू आपल्याला गट क्रमांक अकरा मध्ये तास क्रमांक तीनमध्ये मध्ये पाहायला मिळू शकतो उर्मिलाताई यांच्या अर्जुनच्या नावाने देखील दोन निघाल्या आहेत गट क्रमांक अकरा मध्ये तास क्रमांक नऊमध्ये मध्ये व गट क्रमांक चाळीस मध्ये तास क्रमांक सात मध्ये तर उर्मिलता यांचा अर्जुन आपल्याला गट क्रमांक अकरा मध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो पिंटू शेठ मडकवडकी यांच्या सुंदर रूपक हॉक्टेलच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत गट क्रमांक अकरा मध्ये गट क्रमांक सव्वीस मध्ये व गट क्रमांक पस्तीस मध्ये तर मित्रांनो पिंटू शेठ मडकवडकी यांचा सुंदर रूपक कॉकटेल आपल्याला गट क्रमांक पस्तीस मध्ये तास क्रमांक तीन मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे खांडसकरांचा बाळ आपल्याला गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक आठमध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे रायफल एकशे एक्क्याऐंशी च्या नाव देखील दोन चिट्ट्याने आहेत गट क्रमांक पंधरामध्ये व गट क्रमांक वीस मध्ये तर मित्रांनो रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी आपल्याला गट क्रमांक वीस मध्ये तास क्रमांक सहा मध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो भोपरेटीकरांच्या लाडूच्या नावाने देखील चार चिट्ट्याने आहेत गट क्रमांक अकरामध्ये गट क्रमांक एकतीसमध्ये गट क्रमांक बेचाळीसमध्ये व गट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये तर मित्रांनो भोपरेटीकरांचा लाडू आपल्याला गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो लोणंदकरांच्या भावऱ्याच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्याने गेल्या आहेत गट क्रमांक पाच मध्ये गट क्रमांक सोळामध्ये व गट क्रमांक चोवीस मध्ये तर मित्रांनो लोणंदकरांचा भावरे आपल्याला गट क्रमांक पाच मध्ये तास क्रमांक पाच मध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो शाखेर पटाण यांचा सम्राट आपल्याला गट क्रमांक बावीस मध्ये तास क्रमांक तीन मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे ब्राह्मणीकरांचा फंटे आपल्याला गट क्रमांक तेवीस मध्ये तास क्रमांक पाच मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे आपल्या सर्वांचा लाडका कदमसरांचा रुस्तमे हिंद केसरी मैब्या व चिके आपल्याला गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सहा मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे विठ्ठल नाना बुतकर यांच्या नावाने देखील चार चिठ्ठ्याने गेल्या आहेत गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सहामध्ये गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये व गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक दोन मध्ये तर मित्रांनो गट क्रमांक अठरामध्ये किंवा गट क्रमांक वीसमध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग भुंग आपल्याला पाळताना पाहायला मिळू शकतो नांदेड सिटीचा भारत आपल्याला गट क्रमांक एकोणतीस मध्ये तास क्रमांक तीन मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे मुरुमकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक तीस मध्ये तास क्रमांक सात मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे खडक वसलाकरांच्या बुलेट आपल्याला गट क्रमांक चौतीस मध्ये तास क्रमांक चार मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे बारामतीकरांचा येडा आपल्याला गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक दोन मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे अपशिंगेकरांचा चित्र आपल्याला गट क्रमांक एकोणचाळीस मध्ये तास क्रमांक आठ मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे मायशिरसकरांचा साई आपल्याला गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये तास क्रमांक चार मध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो शिरवडेकरांचा संग्राम आपल्याला गट क्रमांक त्रेचाळीस मध्ये तास क्रमांक तीन मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे गिरिवीकरांचा रुद्र आपल्याला गट क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये तास क्रमांक सात मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रंजित निंबाळेकर सरांच्या व पेलवन अभिजित भाय पौऱ्यांच्या वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जाच्या नावाने देखील तीन निघाल्या आहेत गट क्रमांक एक मध्ये तास क्रमांक एक मध्ये गट क्रमांक सेचाळीस मध्ये तास क्रमांक आठ मध्ये व गट क्रमांक एकावन्न मध्ये तास क्रमांक सात मध्ये तर मित्रांनो सर्जा आपल्याला गट क्रमांक पाहायला मिळू शकतो आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदाता पाटील यांच्या बिंजोडचा बादशहा मथुरच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्यांनी निघाल्या आहेत गट क्रमांक दहा मध्ये तास क्रमांक अकरामध्ये गट क्रमांक एकवीस मध्ये तास क्रमांक दहामध्ये व गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये तसेच मित्रांनो मथूरच्या पहिलेकरांच्या नावाने देखील गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक सहा मधून चिठ्ठी आहे त्यामुळे मथूर आपल्याला गट क्रमांक अडतीसमध्ये किंवा गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये पाळताना पाहायला मिळू शकतो आपल्या सर्वांच्या लाडक्या बाकासूरच्या नावाने एकही चिठ्ठी निघाली नाही आहे तर मित्रांनो बाकासूर आपल्याला दुसऱ्या मैदानात पाळताना पाहायला मिळू शकतो तर मित्रांनो सुजगाव या नावाने गट क्रमांक मध्ये तास क्रमांक तीन मध्ये चिठ्ठी निघाली आहे तर मित्रांनो अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन